नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर. आज आपण इयत्ता 12वी विषय भूगोल प्रकरण क्रमांक 7 प्रदेश आणि प्रादेशिक विकास याचा स्वाध्यायाचा भाग 4 बघत आहोत. आजच्या या भागामध्ये आपण प्रश्न क्रमांक 6 कायम पिकाखालील भूमी व स्थूल राष्ट्रीय उत्पन्न यांचा स्पियरमॅनचे गुणानुक्रम सहसंबंधाचा वापर करून सहसंबंध गणना करा व तुमच्या शब्दात निष्कर्ष लिहा. तक्ता 7.5 यावरून आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे, याची माहिती घेणार आहोत. आता आपल्याला हा जो तक्ता आहे तो तक्ता आपल्या भूगोलच्या पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 72 वरती दिलेला आहे. आता ज्यावेळेस तुम्ही एखाद्या इतर नोट्समध्ये हा जर प्रश्न बघितला किंवा गाईड्समध्ये बघितला तर त्या ठिकाणी फक्त स्पियरमन गुणानुक्रम सहसंबंध याचं उत्तर दिलेलं आहे, परंतु प्रश्न हा गणित सोडवून दिलेला नाही. तर या ठिकाणी तुम्हाला हे गणित पूर्ण सोडवून दिलेलं आहे आणि नंतर त्याचा सहसंबंध सांगितलेला आहे. आता प्रश्न बघा, प्रश्नात काय सांगितलं आहे तर कायम पिकाखालील भूमी, कायम पिकाखालील भूमी व स्थूल राष्ट्रीय उत्पन्न यांचा स्पियरमॅनचे गुणानुक्रम सहसंबंधाचा वापर करून सहसंबंध गणना करा व तुमच्या शब्दात निष्कर्ष लिहा. मग तक्ता 7.5मध्ये आपल्याला वेगवेगळे आकडेवारी दिलेली आहे, ती सर्व आकडेवारी न घेता फक्त आपल्याला दोनच आकडेवारी घ्यायची आहे. बघा, कायम पिकाखालील भूमी एक आणि दुसरं स्थूल राष्ट्रीय उत्पन्न. आता तक्ता बघा, आता या तक्त्यामध्ये तुम्हाला एवढी माहिती दिलेली आहे. तक्ता क्रमांक 7.5, पहिल्यांदा प्रदेश आहेत, त्यानंतर लागवडी योग्य भूमी आहे, त्यानंतर कायम पिकाखालील भूमी आहे, चराव कुरणांखालील भूमी आहे, वनाखालील भूमी आहे, इतर भूमी आहे आणि स्थूल राष्ट्रीय उत्पन्न डॉलरमध्ये 2017 दिलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला फक्त दोनच कॉलम घ्यायचे आहेत. एक कायम पिकाखालील भूमी ही जी आहे ही आकडेवारी घ्यायची आहे आणि शेवटचे जे आहे स्थूल राष्ट्रीय उत्पन्न डॉलरमध्ये ही आकडेवारी घ्यायची आहे. आणि या दोन आकडेवारीचा गणित करून आपल्याला स्पियरमॅनचा गुणानुक्रम सहसंबंध पहिल्यांदा शोधायचा आहे आणि नंतर त्यावरती निष्कर्ष काढायचे आहेत. मग आता बघा, आपल्याला सुरुवातीला अशा पद्धतीने एक तक्ता आखून घ्यावा लागेल. आपल्याला स्पियरमॅनचा गुणानुक्रम सहसंबंध काढणे हे प्रात्यक्षिक क्रमांक 4 आहे. त्याचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला तर हे गणित लगेच सुटेल. जर तुम्हाला स्पियरमॅनचा गुणानुक्रम सहसंबंध काढण्याची डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही प्रॅक्टिकलचा व्हिडिओ क्रमांक 4 बघा, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता आपण हे गणित सोडवायला सुरुवात करूया. आता बघा, या ठिकाणी पहिल्यांदा प्रदेश दिलेले आहेत. ते प्रदेश अ, आ, इ, ई असे एकूण प्रदेश या ठिकाणी लिहिलेले आहेत. परत आपण या ठिकाणी कायम पिकाखालील जी भूमी आहे त्याची दिलेली आकडेवारी घेणार आहोत. त्यानंतर स्थूल राष्ट्रीय उत्पन्न याची जी आकडेवारी दिली आहे ते आकडेवारी घेणार आहोत. त्यानंतर ह्याचा क्रम लावणार आहोत. परत स्थूल राष्ट्रीय उत्पन्न याचा R2 हा क्रम लावणार आहोत. त्यानंतर R1 आणि R2, R1 आणि R2 या दोन्ही क्रमातील फरक काढणार आहोत आणि त्यानंतर हा जो फरक आहे त्या फरकांचा वर्ग या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीने पहिल्यांदा आपल्याला हा तक्ता पूर्ण करून घ्यावा लागेल. त्यानंतर सूत्रामध्ये किमती घालाव्या लागतील आणि मग स्पियरमॅनचा गुणानुक्रम सहसंबंध आपल्याला मिळेल. तर आपण सुरुवातीला पाठीमागे जो तक्त्यामध्ये आकडेवारी दिली आहे ती आकडेवारी कायम भूमीखालील जे क्षेत्र आहे त्याची लिहून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपण कायम पिकाखालील जी भूमी आहे त्याची आकडेवारी लिहिली आहे. 0.3, 0.04, 16.0 असे आकडे आपल्या पुस्तकात दिलेले आहेत. आत्ता आपण स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाचे जे आकडेवारी पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे तक्त्यामध्ये ती लिहून घेऊया. आता आकडे लिहून घेतल्यानंतर आपल्याला पहिली जी गणिती प्रक्रिया करायची आहे ती म्हणजे या ठिकाणी जे आकडेवारी आहे कायम पिकाखालील भूमी ह्याला क्रम द्यायचा आहे. मग क्रम देताना काय करायचं, जो सर्वात मोठा अंक असेल, आता इथं बघा 16.0 हा यामध्ये सर्वात मोठा आहे तर त्याला क्रमांक 1 द्यायचा. त्यानंतर त्याच्यापेक्षा जो छोटा आहे, छोटा कुठला आहे 13 आहे, त्याला क्रमांक 2 द्यायचा. अशा पद्धतीने आपण उतरत्या क्रमाने क्रम द्यायचे. जर समान असतील 1.0 1.0 समान आहे त्याला समान क्रमांक द्यायचा. परत 0.8 0.8 हे दोन समान आहेत तर त्याला आपण एकच क्रमांक द्यायचा. तर आता आपण क्रमांक देऊन घेऊया.
बघा आता क्रमांक दिलेले आहेत. आता जो सगळ्यात मोठा आहे 16, त्याला 1 क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटा कुठला आहे तर 13 आहे, 13ला 2 दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्यांना क्रमांक दिलेले आहेत. 1 आणि हा 1 दोन्ही समान आहेत, म्हणून त्याला 5 आणि 5 हा क्रम द्यायचा. जो येईल तो 0.8ला येईल 6, इथं पण 6 लिहायचा आणि वरती 0.8ला 6 येईल तो पण 6 लिहायचा. अशाच पद्धतीने राष्ट्रीय स्थूल उत्पन्न हे जे आहे त्याला सर्वात जो मोठा आहे त्याला 1 क्रमांक द्यायचा आणि परत उतरत्या क्रमाने क्रमांक देत यायचे. आता आपण क्रमांक देऊन घेऊया. बघा या ठिकाणी क्रमांक दिलेले आहेत. सगळ्यात मोठा कुठला आहे 11,325.66, हा सगळ्यात मोठा आहे म्हणून त्याला क्रमांक 1 दिलेला आहे. याच्यानंतर दुसरा कुठला आहे क्रमांक तर 5747.49, हा अंक मोठा आहे म्हणून त्याला क्रमांक 2 दिलेला आहे. अशा पद्धतीने क्रमांक देऊन घ्यायचे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, R1 वजा R2 दोन्ही क्रमातील फरक काढायचा आहे. हा R1 आहे, हा R2 आहे, म्हणजे 9 वजा 12 का येईल ते इथं लिहायचं, परत 10 वजा 7 का येईल ते इथं लिहायचं. मग हा दोन जो क्रमवारीतील फरक आहे तो फरक आपण या ठिकाणी लिहून घेऊया. बघा आता आपण या ठिकाणी वजाबाकी करून घेतलेली आहे. 9 वजा 12 वजा 3 येईल, 10 वजा 7 3 येईल. अशा पद्धतीनं सर्व वजाबाकी लिहून घ्यायची. वजाबाकी लिहून घेतल्यानंतर पुढच्या कॉलममध्ये काय करायचं आहे बघा, R1 वजा R2 आहे त्याचा वर्ग करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी जे 3 आहे वजा 3 3 वजा 7 यांचा वर्ग या ठिकाणी करायचा आहे. आता आपण वर्ग करून घेऊया. या ठिकाणी आपण वर्ग केलेला आहे. 3चा वर्ग 9 येईल, परत 3चा वर्ग 9 येईल, वजा 7चा वर्ग 49 येईल. अशा पद्धतीने वर्ग करून घेतल्यानंतर हे जे सगळे आपले आकडे आलेले आहेत त्या आकड्यांची खाली आपल्याला इथं बेरीज करायची आहे. आपण बेरीज करूया, त्याला समेशन असं म्हणतात. यांची बेरीज केल्यानंतर ही बेरीज 118 इतकी येते. आता यानंतर आपल्याला हे जे किती अंक आहेत म्हणजे अ आ इ ई हे असे किती आहेत, एकूण किती आकडे किंवा एकूण किती घटक आहेत त्यांची संख्या आपल्या इथं n म्हणून लिहावी लागते. तर आपले बघा n एकूण 12 आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12.
आता पुढे सूत्रामध्ये आपल्याला ह्या दोन किमती लागणार आहेत. एक समेशन 118 म्हणजे 118 किंमत लागेल आणि त्यानंतर एन किती आहे 12 ही किंमत लागेल. तुम्हाला आता ही जी आकडेवारी आहे ही तर तुम्हाला झटपट करून दाखवली आहे. तुम्हाला जरी समजली नसेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आपल्या प्रॅक्टिकलच्या व्हिडिओची, ती तुम्ही बघू शकता. आता आपण हे आकडे सूत्रामध्ये घालूया. सहसंबंध शोधण्याचे सूत्र आर बरोबर 1 वजा 6 म्हणजे 6 समेशन कंसात R1 वजा R2 कंसाचा वर्ग छेद एन कंसात एनचा स्क्वेअर वजा 1. आता आपल्याकडे किमती कुठल्या आहेत? R1 वजा R2चा स्क्वेअर हा आपला 108 आहे, एन आपला 12 आहे. ह्या किमती आपण या सूत्रामध्ये घालूया. बघा 6 गुणिले 118, आपला 118 हा R1 वजा R2चा स्क्वेअर आलेला आहे आणि एन 12 आहे. आता पुढची स्टेप करूया आपण. या ठिकाणी बघा 6 गुणिले 118 केल्यानंतर 708 येईल. हा 12 जसा आहे तसा आहे आणि तो एनचा वर्ग म्हणजे ह्या 12चा वर्ग इथे 144 केलेला आहे वजा 1. पुढची स्टेप बघा, 1 वजा 708 12, हे 12 जसं आहे तसं आहे आणि गुणुले 144 वजा 1 किती येईल? 143 येईल. त्यानंतर पुढची स्टेप 1 वजा 708 आणि 12 गुणिले 143 केल्यानंतर किती येईल? 1716 येईल. त्यानंतर आपली पुढची स्टेप बघा, 1716 वजा 708 छेद 1716. आता हे 1716 वरती कसं आलेलं आहे तर या ठिकाणी 1 आहे, ह्या 1ला छेद नाही, मग आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागतो. तुम्हाला अपूर्णांकांची बेरीज किंवा गुणाकार हा कसा करायचा तुम्हाला माहिती आहे. तिरकस गुणाकार करतो म्हणून इथं 1716 गुणिले 1 किती आहे? 1716 वजा 708, 708चा छेद किती आहे? 1716 हा आपण खाली घेतलेला आहे. आता यांची वजाबाकी करायची. वजाबाकी केल्यानंतर 1716 वजा 708 वजाबाकी येईल 1008 छेद 1716. हा भागाकार केल्यानंतर आपला जो आर आहे स्पियरमन गुणानुक्रम सहसंबंध हा 0.58 इतका येईल. मग आपण आता खाली लिहून घ्यायचं, कायम पिकाखालील भूमी व स्थूल राष्ट्रीय उत्पन्न यांचा स्पियरमॅनचे गुणानुक्रम सहसंबंध गुणांक हा अधिक 0.58 इतका येईल. त्याचे निष्कर्ष पुढीलप्रमाणे आहेत. आता आपलं हे गणित सोडवून झालेलं आहे. आपण हा स्पियरमॅनचा गुणानुक्रम सहसंबंध काढला आहे, प्लस किती आलेला आहे? 58 आलेला आहे. आता याच्या आधारे आपल्याला यावरती निष्कर्ष काढायचे आहेत.
कायम पिकाखालील भूमी व राष्ट्रीय स्थूल उत्पन्न यांचे सहसंबंध पुढीलप्रमाणे. आकडा 1, कायम पिकाखालील भूमी व राष्ट्रीय स्थूल उत्पन्न यांचा सहसंबंध गुणांक अधिक 0.58 इतका आलेला आहे. यावरून कायम पिकाखालील भूमी व राष्ट्रीय स्थूल उत्पन्न यांच्यात सकारात्मक सहसंबंध दिसून येतो, कारण इथं अधिक आहे त्यामुळं. त्यानंतर क्रमांक 2, देशाची पिकाखालील भूमी जास्त याचा अर्थ जलसिंचनाच्या सोयी जास्त, कृषी उत्पादन जास्त आणि कृषीवर आधारित उद्योग यांचे उत्पादन जास्त, त्यामुळे साहजिकच देशाच्या राष्ट्रीय उत्पादनात भर पडते. क्रमांक 3, सहसंबंध गुणांक हा अधिक 1च्या आसपास असता तर त्यांच्यात घनिष्ठ सहसंबंध निश्चित झाला असता व कायम पिकाखालील क्षेत्र जास्त त्याचाच परिणाम स्थूल राष्ट्रीय उत्पन्नावर होतो असे म्हटले असते, परंतु इतका तीव्र सहसंबंध नाही. त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नावर इतर द्वितीयक तृतीयक व्यवसायांचा परिणाम होत असतो. या ठिकाणी निष्कर्ष बघा, या ठिकाणी लिहिला आहे जर 1 आला असता तर घनिष्ठ होता, परंतु आपला किती आहे, 1पेक्षा कमी आहे, 0.58 आहे, म्हणून थोडासा सकारात्मक सहसंबंध आहे. आता शेवटी समारोप. वरीलप्रमाणे कायम पिकाखालील क्षेत्र व राष्ट्रीय स्थूल उत्पन्न याचा सहसंबंध सांगता येईल. अशा पद्धतीनं आपले हे गणित बरोबर सोडवून आपण निष्कर्ष लिहिलेले आहेत. तुम्ही जर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.